नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात आणि शांततेच्या ठिकाणी जागा आणि फार्म हाऊस बघत असाल तर ही आजची प्रॉपर्टी आपल्यासाठी. मित्रांनो, तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे फणसवळे कोंड, रत्नागिरी शीळ धरणाच्या जवळचा हा आजचा आपला प्लॉट. यात आपल्याला त्रेचाळीस गुंठे प्रॉपर्टीत टू बी एच के कौलारू घर बघायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला घरात जाताना पहिला असा मोठा हॉल बघायला मिळतो. हॉलच्याच बाजूला आपल्याला किचन बघायला मिळते. चांगल्या प्रकारे मालकांनी किचनची रेखणी केलेली आहे. त्या किचनलाच लागून बाहेर जाण्यासाठी एक दरवाजा आहे. आणि आता आपण किचनच्या समोर एक बेसिंग आहे. आणि आता आपल्याला मास्टर बेडरूम बघायला मिळतो. या रूमला तीन खिडक्या, एक बाहेर जाण्यासाठी दरवाजा आणि टॉयलेट बाथरूम या बेडरूममध्ये अवेलेबल आहे. तसंच दुसरीकडे आपल्याला मास्टर बेडरूम बघायला मिळतो. सेम याही बेडरूमला बाहेर जाण्यासाठी दरवाजा आहे आणि यात बेडरूममध्ये टॉयलेट आणि बाथरूम आपल्याला मिळत आहे. आता आपण या घराच्या आजूबाजूला पाहू. घराच्या समोर बाराही महिने पाणी असणारी विहीर आपल्याला बघायला मिळत आहे. यात काजूची झाडं वीस असून इतरही बाकी काही झाडं मालकांनी यात लावलेली आहेत. मित्रांनो, या जागेच्या टॉपवरून शीळ धरणाचा व्ह्यू दिसतो आणि ही जागा रोड टच असून जागेला दगडी चिऱ्याचे वॉल कंपाऊंड मालकांनी आपल्याला करून दिलेले आहे. मित्रांनो, हे आपल्याला समोर दिसत आहे रत्नागिरीचे शीळ धरण. या धरणाला वर्षाचे बाराही महिने पाणी असते, त्याच्यामुळे आपल्याला या आपल्या प्रॉपर्टीत पाण्याची काहीच काळजी करायला नको.
या प्रॉपर्टीच्या जवळ वाडी वस्ती आणि चांगले लोकेशन या प्रॉपर्टीला आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी चार किलोमीटर, रत्नागिरी रेल्वे स्टेशन सात किलोमीटर अंतरावर आहे. आजची ही प्रॉपर्टी मित्रांनो जर आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.